वीजबिल विरोधात मनसेचे महावितरण सबस्टेशनला आत्मदहन आंदोलन. वैजापूर तालुक्यातील लाडगाव सबस्टेशन येथे वीजबिल विरोधात मनसेने आत्मदहन आंदोलन केले. सध्याचे सरकार हे दात पडलेल्या वाघासारखे असून शेतकऱ्यासाठी हे सरकार डोकेदुखी ठरत असल्याचे आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांनी यावेळी केला. शुक्रवारी वैजापूर तालुक्यातील लाडगाव येथील महावितरण कार्यालयासमोर वीजबिल वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या शेतीपंपाचा विद्युत पुरवठा तात्काळ सुरू करण्यात यावा, सक्तीची वीजबिल वसुली तात्काळ थांबवावी, तसेच सरकारी योजनांची तात्काळ अंमलबजावणी करावी व शेतकऱ्यांना योजनांची माहिती द्यावी असा पवित्रा मनसे पदाधिकाऱ्यांनी यावेळी घेतला होता. यावेळी आंदोलनादरम्यान काही कार्यकर्त्यांनी अचानक उठून सबस्टेशनमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला असता विरगाव पोलिसांनी या शेतकऱ्यांना अडवल्याने पुढील अनर्थ टळला. यावेळी महावितरण कंपनीतर्फे उपकार्यकारी अभियंता राहुल बडवे यांनी आठ दिवसात संपूर्ण शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात येईल आणि कमीत कमी वीज बिल भरण्याची योजना याची माहिती शेतकऱ्यांना देण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब गंगाळे, तालुकाध्यक्ष सुनील गायकवाड, उपाध्यक्ष नंदू हिरोडे, गोरख तुपे, मनोज लेवे, अशोक चव्हाण, सरपंच संतोष गंगाळे, स्वप्नील श्रीवास्तव, संदीप वाळुंज, गणेश बराळकर, योगेश तुपे, पोपट रक्ताटे, सुभाष लहिरे, परिसरातील शेतकऱ्यासह मात्र महावितरणचे उपकार्यकारी अभियंता राहुल बडवे, सहाय्यक अभियंता यशांत उबाळे, वीरेंद्र सोनवणे व कर्मचारी तसेच या प्रसंगी विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश पराव पवार व सहकारी पोलिसांनी कडे.